नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काय पिलो, इकडे ये बाळा, इकडे पिले पिले हो पिले काय कोचवर बा आलाय. ए, पिले आमचं बघ कसं करते. पिलो इकडे की. आणि पिल्याला आम्ही हार बनवलाय कसला बघा. इकडे ये, तुझा हार दाव बाय, बाय हार दाव. कसं बनवलाय हार, गोंगराचा बनवलाय, गोंगराचा. ए गोंगराचं गोंगराचं बनवलाय आमच्या पिल्लूला.
काय ते म्हणलंय का काय अजून ते बसलंय ना बाहेर येऊन.
काय जेवण जावा की
जेवले ते की.
जावा पडदेत ना त्याला बी.
बाटले बिटले भरा, बादल्या भर बाहेर तेवढ्या जा.
हो भरतो की. पिले ए बघ, ए पिले इकडे बघ, वर बघ बाळा. ए
म्हणजे कुठे गेला बरं?
काय माहिती कुठे गेलाय. काय करायचे? ए पिलो कुठं
चल आपण दोघं जाऊ. दगड फोन करून
का तोंड दिसतंय तुझं काळं पर ह्याच्यात.
सोडलं होते हे पण.
कुठं भरायचे काय माहिती भाम त्यो. ये की बाय खाली. ऊन पडले, रात्रीच पाऊस पडलाय. नाना चाललं ते काम का जाते बघा. आता मी बाहेर गेलो काय येतंय कसं. पाणी आले, पाणी भरायचंय यांना. एक तर कामावर गेलं ते. तर आमचा गोंड्या दुसरा कुठे गेला? कोरड्यात बसले. आला आला. हा म्हणजे यांच्या चालल्या ते वाखा ह्याच्या.
बॅनर बघ आणि पाणी बादल्या भर सगळ्या.
हो कस करते आता बघा शिर्डीला. एक खतरनाक हा, खुरड्यात ना कसा निघतो. ये बाहेर, बाहेर ये. आला बाहेर. चाललं इकडं दोह्या दुही. ही मत्तोर हे उभं राहायला आहे. ही मस आजारी होती ती. ते सकाळचं आमच्या अक्कात चाललंय काम. हे बघ, हे मिसरीचा जाळ करणे का आहे. चला डायरेक्ट.